Kavya Marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असा व्हाईट सॉस पास्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चवीला खूप छान लागतो, चीझी आणि क्रीमी असा फ्लेवर येतो, जबरदस्त असा लागतो, लहान मुलांनाही आवडतो, त्याचबरोबर मोठ्यांना सुद्धा आवडतो. तर तो कसा बनवायचा ते पाहू. तर बघा, 1 कप मी पास्ता घेतलेला आहे. हा मायक्रोनी पास्ता आहे, तुम्हाला जो पटेल तो तुम्ही टाकू शकता. 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर साधारणपणे 7 ते 8 मिनिटं आपण बॉईल करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत बॉईल होतंय तोपर्यंत पुढची प्रोसेस चालू करूया. तर बघा, मी बारीक कापून घेतले होते कांदा, शिमला मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मी बारीक चिरून घेतले होते. तर पुढे बघूया, आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर आवडत नसेल तर तुम्ही तेलही त्यामध्ये घालू शकता. बटर आपण का टाकतो, त्यामध्ये मस्त अशी चव येते, त्यामुळे बटरची टेस्ट लागण्यासाठी आपण बटर टाकून घेतलं आहे. आणि बटर घातल्यानंतर ह्याच्यात मी बारीक चिरलेले लसूण घालणार आहे. थोडासा अर्धा चमचा इतका बारीक चिरलेला लसूण आहे तो घालायचा आहे आणि थोडासा हा परतून घेऊया. आपण एकदम कलर चेंज होईपर्यंत परतवायची गरज नाही, अगदी थोडासा. आणि यातच आता आपण कांदा घालणार आहोत. कांदा हा अगदी बारीक चिरलेला आहे तो घालत आहे. आपण जे साहित्य वापरले आहे तर ते साहित्य आणि त्याचं प्रमाण तर दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि एकदम जास्त कांदा भाजायची गरज नाही, थोडासा ट्रान्सफर झाला तर लगेच शिमला मिरची त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची मस्त परतून घ्यायची आहे आणि त्यांना मस्त कच्चेपणा त्यांचा दूर करायचा आहे. तर त्याच्यामध्ये त्यांना थोडं शिजू द्यायचं आहे. तर बघा, आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. तर ते आता आपण काढून घेऊया. तर बघा, आपण तीच कढई आता यूज करायची इथे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला बटर परत एकदा 1 चमचा बटर घालून घ्यायचं आहे. तर बटर का घ्यायचं, तर बघा बटरची टेस्टी खूप छान येते, खूप टेस्टी असा पास्ता होतो. तर चला पुढे आपण एक अर्धा कप एवढा मैदा घेऊया. तर बघा, अर्धा कप एवढा आपण मैदा घेतलेला आहे. तर बघा, हा मैदा मस्तपणे भाजून घ्यायचा आहे, कारण त्याचे गाठ्या होतात, त्यामुळे मस्त भाजून घ्यायचा आहे. त्याला गाठा होऊ द्यायचा नाही आहे.
कच्चेपणा त्याचा दूर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. तर मस्त त्याला असं हलवून घ्यायचं आहे. सतत एक चतीने हलवून घ्यायचं आहे. तर बघा थोडीशी इथे आपली गाठ झाली होती, पण ती आपण मोडून घेऊया. परत एकदा आपण दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्याने परत एकदा त्याची गाठ परत होणार नाही. तर बघा इथे आपला मस्त असा सॉस तयार झाला आहे. त्यासाठी थोडासा पातळ होण्यासाठी एक अर्धापेक्षाही कमी दूध घालून घेऊया. खूप घट्ट असा सॉस चांगला लागत नाही, थोडासा पातळच राहू द्यायचा आहे. तर सॉस आपला इथे रेडी झालेला आहे. त्यामध्येच आपण मगाशी केलेले भाज्या त्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. त्याही मिक्स करून घ्यायच्या आहे. मिक्स केल्यानंतरच लगेच त्यामध्ये आपण 1 चमचा एवढा चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. 1 चमचा एवढा ऑरिगॅनो टाकून घेणार आहोत. त्याचनंतर इथे 2 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा आपण इथे बॉईल केलेले होते ते पास्ता मस्त झालेले इथे, ते पास्ताही इथे ॲड करून घ्यायचे आहे त्यामध्ये. आणि छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सॉस मस्त त्या पास्ताला चिकटला पाहिजे असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे त्यांना.
तर खूप छान असा पास्ता असतो, व्हाईट मस्त कलर येतो त्यामध्ये आणि थोडा चीजी टाईप मस्त होतो. तर त्यामध्ये बघा आपण चीजी टाईप मस्त दिसण्यासाठी व टेस्टी लागण्यासाठी त्यामध्ये आपण 1 चमचा एवढा मेयोनीज टाकून घेणार आहोत. मेयोनीज आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर मेयोनीज इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण आता मस्त चीजी लागण्यासाठी त्यामध्ये आपण चीज घालून घेणार आहोत. तर खिसणीने याला मस्त खिसून घ्यायचं आहे. तर खूप मस्त त्याचे टिप्स पडतात खाली. तर बघू शकता तुम्ही आपलं चीज इथे किती छान असं दिसत आहे. तर त्याला आपण थोडं कोथिंबीरही त्यामध्ये घालून घेऊया आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपला व्हाईट सॉस पास्ता हा किती छान झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. तर बघा आपला सॉस एकदम छान असा चीजी टाईपमध्ये खूप छान दिसत आहे. तर चला सर्व करून घेऊया प्लेटमध्ये.